नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radha's Magic Kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत गौरी गणपती विशेष झटपट चकली कशी बनवायची. न भाजणी ना पोहे ना गव्हाचे पीठ वापरता आज आपण शंभर टक्के संपेपर्यंत खुसखुशीत राहणारी चकली तयार करणार आहोत. चकली तयार करण्याची एक वेगळीच पद्धत, तेलाचे मोहन न घालता किंवा भाजणी न वापरता तर कशी बनवायची यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. आतून पोकळ नळीसारखी ही चकली तयार करायला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपण एका प्लेटमध्ये एक चमचा ओवा घेतलेला आहे. त्यानंतर दोन ते तीन चमचे लाल मिरची पावडर घेतलेली आहे. त्यानंतर एक दोन चमचे तीळ आपण इथं वापरलेला आहे आणि चवीपुरते मीठ आपण इथे घेतलेलं आहे. लाल तिखट आणि मीठ तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे सर्व मसाले आपण एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर इथे एका पॅनमध्ये मी दीड वाटी पाणी घेणार आहे. सुरुवातीला एक वाटी पाणी आपण यामध्ये घातलेलं आहे आणि नंतर अर्धी वाटी पाणी इथे आपण यामध्ये घालणार आहोत. आता आपल्याला हे पाणी थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. पाणी थोडंसं गरम झाल्यानंतर यामध्ये आपण हे जे मसाले प्लेटमध्ये काढून घेतले होते ते या पाण्यामध्ये घालायचे आहेत आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर या पाण्याला एक चांगली उकळी येऊन द्यायची आहे. यानंतर इथे आपण एक दोन ते तीन चमचे तेल आपण यामध्ये घातलेलं आहे. इथे आपण हे तेल गरम करून घेतलेले नाही. ज्या चमच्याने आपण पोहे खातो त्या चमच्याने तीन चमचे तेल आपण या पाण्यामध्ये टाकलेलं आहे. आता या पाण्याला एक चांगली उकळी येऊन द्यायची आहे. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील.
आता इथे पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. गॅसचा फ्लेम आपल्याला कमी करायचा आहे. इथे मी दोन वाटी ज्वारीचे पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी तांदळाचे पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी बेसन पीठ इथे आपण घेतलेलं आहे. आता ज्या वाटीने आपण पाणी घातलेलं आहे त्याच वाटीने इथे आपल्याला दोन वाटी ज्वारीचे पीठ घ्यायचं आहे, त्याच वाटीने एक वाटी तांदळाचे पीठ घ्यायचं आहे आणि त्याच वाटीने अर्धी वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला गॅसचा फ्लेम कमी करायचा आहे आणि हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि हे पीठ आपल्याला या पद्धतीने थोडंसं दडपून ठेवायचं आहे आणि गॅसचा फ्लेम बंद करायचा आहे आणि सात ते आठ मिनिटांसाठी हे असंच झाकून ठेवायचं आहे. सात ते आठ मिनिटांनंतर याला छान अशी वाफ आलेली आहे. आता इथे आपण हे संपूर्ण पीठ एका पसरट भांड्यामध्ये किंवा परातीमध्ये काढून घेणार आहोत. आता हे सुरुवातीला पीठ गरम असेल यासाठी इथे आपण हे पीठ चमच्यानेच थोडंसं मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही जर रेसिपी इथंपर्यंत पाहत आलाच आहात तर नक्कीच या रेसिपीला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता हे चमच्यानं थोडं मिक्स केल्यानंतर इथे आपल्याला कोमट पाण्याचा गरजेनुसार वापर करायचा आहे. अगदी थोडंसं पाणी इथे मी सुरुवातीला यामध्ये घातलेलं आहे आणि आपल्याला हे पीठ लगेचच मळून घ्यायचं आहे. थोडंसं हे पीठ गरम असतानाच आपल्याला मळून घ्यायचं आहे. पाण्याचे प्रमाण जर जास्त झाले तर पीठ हे खूप सैल होते आणि चकलीला काटे छान येत नाहीत. यासाठी शक्यतो इथे आपल्याला कमीत कमी पाण्याचा वापर करून पीठ इथे आपल्याला घट्ट असे मळून घ्यायचं आहे. आता इथे मी सुरुवातीला जेवढे पाणी घातले होते तेवढ्यामध्येच इथे मी हे पूर्ण पीठ छान असे भिजवून घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही अगदी घट्ट असे पीठ इथे तयार झालेलं आहे. आता हे पीठ आपल्याला चांगले या पद्धतीने मळून घ्यायचं आहे. पीठ छान इथे मळून झाल्यानंतर आता आपल्याला यामधील एक गोळा काढून घ्यायचा आहे. आता याच पिठामधील इथे मी एक गोळा काढून घेते आणि हा गोळासुद्धा आपल्याला थोडासा या पद्धतीने मळून घ्यायचा आहे.
आता गोळा छान मळून झाल्यानंतर इथे आपण चकलीच्या साच्याला आतून तेल लावून घ्यायचं आहे. तेल छान लावून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला आपण जो पिठाचा गोळा तयार करून घेतलेला आहे तो गोळा आपल्याला यामध्ये ठेवून द्यायचा आहे आणि साचा आपल्याला चांगला छान असा पॅक करून घ्यायचा आहे. आता इथे आपण चकली एका प्लॅस्टिक पेपरवर काढून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही चकलीला काटे किती मस्त असे आलेले आहेत आणि या पद्धतीने इथे आपण एक चकली तयार करून घेतलेली आहे. तुम्ही इथे तुम्हाला हव्या त्या साईजची चकली तयार करून घेऊ शकता. तुम्हाला इथे चकली पाहूनच कळत असेल चकलीला कलर आणि काटे किती मस्त असे आलेले आहेत. आता याच पद्धतीने आपण बाकीच्या सुद्धा सर्व चकल्या तयार करून घेणार आहोत. इथे आपण कढईमध्ये तेल छान गरम होण्यासाठी ठेवले होते. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतरच चकल्या आपल्याला तेलामध्ये सोडायच्या आहेत. आता चकल्या तेलामध्ये सोडल्यानंतर या चकलीवरचे बुडबुडे जोपर्यंत कमी येत नाहीत तोपर्यंत इथे आपल्याला झारा किंवा चमच्याचा वापर करायचा नाही. बुडबुडे चकलीवरचे कमी आल्यानंतरच या चकल्या आपल्याला पलटून घ्यायच्या आहेत. आता इथे आपण गॅसचा फ्लेम हा कमी करून घ्यायचा आहे आणि मंद आचेवरती इथे आपण ही चकली दोन्हीही साईडनी छान अशी तळून घेणार आहोत. आता चकलीवरचे बुडबुडे कमी आल्यानंतर इथे आपण एका छोट्या चमच्याच्या साहाय्याने या पद्धतीने चकली पलटी करून घेतलेली आहे आणि छान असा गोल्डन कलर आल्यानंतरच इथे आपण या चकल्या काढून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही कलर किती मस्त असा छान आलेला आहे आणि याच पद्धतीने आपण बाकीच्या सुद्धा सर्व चकल्या इथे तयार करून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने ही चकली नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. Thank you.